Hello, good morning, welcome back to my vlog. आणि आता मी शूटसाठी रेडी झाले. मम्मीने चहा केला आहे, सो चहा घेऊया. माझा कॉल टाईम आहे 10चा आणि आता झालं असं आहे की माझ्या बिल्डिंगच्या बाहेर पाणी भरलं आहे. मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये पण दाखवलं, आता पुढच्या व्लॉगमध्ये पण दाखवेन की अँकलच्या वर, त्याच्याही वर पाणी येईल एवढं पाणी भरलं आहे. म्हणजे इकडे मागचं पण दाखवते, बॅक साईडचं आणि फ्रंटचं पण दाखवते. ओ गॉड, जाणार कसं शूटला? आणि जिकडे माझं शूट असतं त्या गल्लीत ऑलरेडी थोडा पाऊस पडला तर पाणी भरतं किंवा कधी कधी पाणी साचलेलं असतं. तिकडे बाजूला कंपनीज आहेत. रिक्षावाले जनरल केसमध्ये पण ते म्हणतात की नाही मॅम, वहाँ पे नहीं जाएंगे, वहाँ पे रस्ता अच्छा नहीं है, पाणी भरता है. आता तर पाऊस पडलाय, पाऊस पडल्यावर तर शक्यच नाही की रिक्षावाला हो म्हणेल. तर मी प्रोडक्शनला फोन केला की असं असं आहे, तर ते म्हणाले नाही, सगळं वर खाली झालंय, डिले होत आहे सगळ्या गोष्टींमध्ये, तर तुम्ही आत्ता निघू नका, आम्ही तुम्हाला सांगतो तेव्हा तुम्ही निघा. असं झालंय. मग तोपर्यंत चहा घेऊया. मम्मी तिकडूनच गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
Mummy actually just उठले, माझ्यासाठी चहा केलाय, तर मम्मी व्हिडिओमध्ये नाही येणार. Anyway, good day, happy water park day. आणि आता इथे तुम्ही बघू शकता माझा आवाज येत नाही आहे, कारण मला कळलंच नाही की माझा माईक ऑफ झाला आहे. म्हणजे तो चार्जिंगला लावलेला मी, पण माहीत नाही चार्ज नसेल झाला किंवा स्विच ऑन करायला मी विसरले असेल. पण हे बघा, आमच्या विंगमधून बाहेर पडलं की हे असं पाणी भरलेलं आणि ह्या पाण्यातून मी वॉक करत करत मेन गेटकडे गेले आणि मेन गेटच्या इथे तर जास्त पाणी साचलेलं. आता या पुढच्या क्लिपमध्ये तुम्ही बघा, इथे पण ऑडिओ येत नाही आहे म्हणून मी रेकॉर्ड करते. हे एवढं पाणी भरलेलं आणि त्यातून मी चालत बाहेर आले. आता मी ऑपोजिट साईडला जाऊन ऑटो पकडणार आहे, हे मी सांगते व्हिडिओमध्ये, तर प्लीज समजून घ्या, कारण असं फर्स्ट टाईम झालं आहे माझ्यासोबत की माझा माईक ऑफ झाला आहे. एनिवे, आणि इथे बघा, इथे मी रिक्षात बसले, तेव्हाही माझा माईक ऑफ आहे. मला कळलंच नाही आहे की माईक ऑफ झाला आहे. पण आता रिक्षा पकडून मी सेटवर चालले आणि सेटच्या गलीमध्ये जे पाणी आहे ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते पण तुम्ही बघा नेक्स्ट क्लिपमध्ये. आता मी सेटवर पोचले, हेच मी सांगत होते ह्या क्लिपमध्ये. इकडे सुद्धा माईकने माझी <laughs> साथ सोडलेली आहे. मला कळलं कसं नाही, मला तेच कळत नाही आहे, पण ठीक आहे. सो तर मग आता मेकअप रूममध्ये मी पोहोचले आणि मी रेडी होते, मेकअप बॉक्स दाखवते अँड त्यानंतर आता मेकअप करणार मी स्वतःचा आणि that's it. So आता आपण डिरेक्टली रेडी झाल्यानंतर भेटूया, कारण एक तर व्हिडिओला ऑडिओ नाही आहे तर मला कळत नाही आहे मी काय बोलते, त्यामुळे have a good day.
आता माझा मेकअप झालाय फुल, माझे हेअर झाले, आता लास्ट टचअप राहिलंय, आयब्रोज केले मी, आता लिपस्टिक बाकी आहे. सो लिप्स <laughs> आणि आता माझा मेकअप झालाय फुल्ली डन, हेअर झालेत, लास्ट टचअप राहिले, लिपस्टिक राहिली आहे, सो लिपस्टिक लावते आणि काजळ बाकी आहे, सो काजळ करूया. रेडी. अजून माझा चेंज आलेला नाही आहे, सो मी आता मेकअप आणि हेअर करून तर बसते अँड जेव्हा कॉस्ट्यूम येईल तेव्हा कॉस्ट्यूम वेअर करूया. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते. आणि लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला मी एक पारिजात हार दाखवलेला, त्या हारचे हे इयरिंग्ज आहेत, बघा, इतके गोड आहेत, मी त्या दिवशी सीनमध्ये घातलेले. आणि ही एक पेअर ऑफ बुगडी, इतकं सुंदर दिसतं ते वेअर केल्यावर. मी इंस्टाग्रामला फोटोज पण टाकलेत, तुम्ही पाहिले पण असतील फोटोज, हे बघा. तर thank you so much Sejal. ह्यांचं इंस्टाग्राम पेज आहे नथ एम्पायरच्या नावाने, तुम्ही जाऊन तिकडे चेकआउट करू शकता आणि तुम्हाला जर ज्वेलरी आवडत असेल तर तुम्ही ऑर्डर करा. आणि आता आपण भेटूया जरा वेळाने. माझा ग्रीन टी पण आलेला आहे. घरी मी चहा घेतलेला. सो my routine is की जर घरी मी चहा घेतला तर मग मी सेटवर येऊन दुधाचा चहा दिवसभर घेत नाही, डायरेक्ट संध्याकाळी. आणि हे असे पॅकेट्स आणून ना, म्हणजे हे असे टी बॅग्स आम्ही दादांना देऊन ठेवलेत मी आणि मानसीने. सो जेव्हा कधी आम्ही दिवसभरात चहा मागतो तेव्हा ते हा चहा आणून देतात. Anyway, see you in a while and till then you guys have a good day. Please घरातून बाहेर पडू नका खूप इम्पॉर्टंट नसेल तर, आणि जर खूप जास्त इम्पॉर्टंट काम असेल तर घरातून ऑफकोर्स बाहेर पडावं लागेल, पण मग तुम्ही अम्ब्रेला, रेनकोट असं सगळं कॅरी करा. And have a good day. Bye. हे बघा, आमच्या सेटच्या बाहेर इतकं अमेझिंग वातावरण आहे मस्ती. आणि माझ्या रूमच्या बाहेर केवढं पाणी भरलंय बघा. जस्ट तिकडे पुढे नाही आहे पण इथे इथे पाणी आहे बघा. आणि अजून तुम्हाला दाखवते पुढे. स्विमिंग पूल ओव्हरफ्लो होतोय. चेकआउट दिस वातावरण. हे बघा, असं छान डेकोरेट केलेलं आहे सगळं. आता मी रेडी होऊन सेटवर आले आणि आज आमच्या इकडे जन्माष्टमीचा सिक्वेन्स आहे. छान हंडी बांधली आहे इकडे, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. ॲक्च्युली हे जे सगळं शूट आहे ना, म्हणजे हे दहीहंडीचं, हे बाहेर होणार होतं, पण बाहेर इतका पाऊस आहे की त्याच्या आधीचा सिक्वेन्स होऊ शकत नाही, म्हणून मग ती हंडी इकडे बांधली आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, ही हंडी, ही मानसी आणि मानसीच्या मागे आनंद. Thanks thanks. पण आनंद आजकाल आमचं तुमचं करायला लागलाय मानसी, काय करायचं, पण ठीक आहे.
कोई बात नहीं, पण आनंद तसा नाही आहे, बहुत मेजर इन्फ्लुएन्स है उस पे कुछ. हा गुरुचा लुक आहे. गुरुचा लुक कसा वाटला प्लीज सांगा. नाही, छान आहे.
नाही, मी मंडप आहे.
<laughs> नाही नाही, गरबा करेक्ट बोलली ती.
गरबा.
मध्ये का आलाय? Good morning. <laughs>
मला हा म्हणाला, पेढ्यांचा बॉक्स का झालायस? म्हटलं, because I am sweet inside.
कारण मी स्वीट आहे. आणि हा सुप्रीतचा लुक आहे माझ्या नवऱ्याचा. तू आणि हा सेम झालेत की?
कर कर दिया मैंने.
कर दिया.
पहला ग्रीन था कुर्ता, तो यहाँ पे डाग लग गया था.
नाही, पण हा छान आहे. ह्या आमच्या सविता आजी आहेत, सविता ताई. हा त्यांचा लुक आहे फॉर दिस जन्माष्टमी. माझ्या व्लॉगमध्ये काहीतरी बोला ना, माझ्या व्लॉगसाठी काहीतरी बोला ना.
शिरा पडली दोन.
शिरा पडली तुझ्या तोंडात, पांढरी पालती.
पांढरी मला लिहितायत लोक पांढरी पाल, पण त्या खूप छान आहेत. म्हणजे पांढरी पाल बोलतात, पण ठीक आहे.
ऐश्वर्ये, आज बरी दिसतस गो.
हां,
हो.
Thank you, thank you ताई.
अशी जरा गोड वागलंस ना तर बरा होईल गो सगळ्यांबरोबर.
ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं कोणाशीच वागू शकत नाही. ह्यालाच धक्के मारते, हडतुड करते.
ब्लाऊज ब्लाऊज ते सेम.
हा प्राप्तीचा लुक आहे, म्हणजे दोघींचा सेम लुक आहे, प्राप्ती आणि मानसीचा.
मॅचिंग मॅचिंग. आणि तुझा ब्लाऊज पण मॅचिंग.
हो, तुमच्या ह्याच्यातून कपडा उरलेला, मग तो हा ब्लाऊज शिवलाय. तुमच्या साडीतनं कपडा उरलेला, मग हा ब्लाऊज शिवलाय.
उघडत नाही.
हो की नाही सँडी?
उडवतात ते.
खरं तर आम्ही ती बैठी दहीहंडी खेळणार आहोत. माझी खूप इच्छा होती की थर लावायला पाहिजे आणि मी एक्क्यावर असली पाहिजे.
एक्क्यावर
पहिले.
ती एक्क्यावर असली पाहिजे, म्हणजे ती फर्स्ट पाहिजे. ती बोलली मी एक्क्यावर असली पाहिजे. आता थर लावला पाहिजे पण एक्क्यावर. <laughs> जोराने बोला.
हो, होतो मी, पण असं म्हटल्यावर एक्क्यावर काय, मग मी काय म्हणू?
पण एक्क्यावर. हा हा, काय सविता ताई काय?
सिरियलच्या सगळ्याच हिरोईनना, लीडना हंडी फोडायला कसं काय येतं? म्हणजे की प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे का कसं काय म्हणजे?
त्या इनबिल्ट आहे, टॅलेंटेड आहेत सगळ्या.
अपार्ट फ्रॉम दिस, मैंने ये बिंदी और ये हेयर स्टाइल और ये फुल ब्लाउज बहुत अच्छा लग रहा है.
ब्लाऊज.
मैं पहले दिन से बोल रहा हूँ.
Thank you so much.
आणि नव्याने प्रेमात पडतोय me.
Thank you so much. तुला हंडीविषयी काय म्हणायचं सांग.
हंडी तर होईल, पण हे महत्वाचं आहे मला म्हणायचं होतं.
इतके जास्त रिच आहोत की आम्ही घरात दहीहंडी करू शकतो, पण ह्याला हंडी आवडली नाही. पण ह्याला काय ही आवडली आहे.
ह्याला मला ही आवडली ऐश्वर्या.
Okay, like that. I am blushing. हिरोईनचा look गोडू छान. माझा लुक नीले नीले अंबर पर चांद जब आए तो वो चांद है, आशिष दादा चांद है. हाँ, नीले नीले अंबर पर. ओके.
रेनकोट आहे, रेनकोट.
नाही रे, रेनकोट नाही आहे, छान आहे. आणि सांगितलं हा पर्पल कुर्ता, पण तुमचं ऍक्च्युली स्लाइटली काहीतरी कॉर्डिनेटेड व्हायला पाहिजे होतं ना?
रेनकोट आहे, रेनकोट.
रेनकोट नाही आहे, प्लीज.
अरे बाबा, रेनकोट आहे.
हो, अच्छा, घालताना तसं रेनकोट वाटतंय का? मग काय करू शकतो?
मला रेनकोट दिलाय वेगळ्या कलरचा. प्रत्येकी बाबांना वेगळा कलरचा रेनकोट दिला आहे.
बाबा पिंकी दिसतायत. हो.
संपले म्हणून मंडपचा कापड दिला आमच्या सोहमला.
मिठाई बॉक्स बनवलाय ना.
मिठाई बॉक्स बघायचा, चित्रकले पुस्तकाचा कव्हर दिलेला आहे. मिठाईचा बॉक्स.
हे बघा आता हे असं नारळ ठेवलंय त्यांनी वर छान.
उसने बोला लाया रखा है क्या? बोला लाया है, पर रखा नहीं है.
पण लाया काय आहेत ते सांग, नाही तर कन्फ्युज होते.
क्या लाया है पर? लाया क्या है?
लाया नाही, लाया.
लाया तो क्या लाया है?
हा. मिनिंग सांग पटकन, नाही तर कळणार नाही.
लाया म्हणजे कुरमुरे. आपल्या मराठी भाषेमध्ये कुरमुरे म्हणतात, ते कुरमुरे.
ए, लाया म्हणजे ते ते गोडवाला ना?
नाही नाही नाही, कुरमुरे जे आपण भेळला वापरतो ते कुरमुरे त्या मडक्यात टाकलेले आहेत.
कुरमुरे. ओके.
मग ते फुटलं की अंगावरती पडलं पडलं.
कसं? तुझ्या अंगावर पण तसंच पडेल.
विस्कटलेले कुरमुरे असतात, स्ट्रेट कुरमुरे
अच्छा, हो हो हो, ते टेडेमेडे. हा.
ते कुरमुरे फुट, आता मडकी पडणार, कुरमुरे कसे पडणार आहेत?
असं.
असे असे.
हा पिवळा कुरमुरा, तो मरून कुरमुरा.
काय नारळ आतमध्ये आतमध्ये जातो का नारळ?
नाही,
मेकअप आणि थोडे
जोक सांग.
ऐक ना, क्रॉस ठेव ना, असं क्रॉस ठेव ना.
मोठ्याने सांगा फॅनचा.
कॅमेरा कॅमेराला दाखव ना, कॅमेरा जाऊन सेंडी कर.
ते आज मी खूप खुश आहे, कारण आज या खेळाच्या निमित्ताने फायनली मी पट्टीचा कलाकार होणार आहे.
हा, हे टाक ना. बसला ना?
हे बघा ना, ही पट्टी अशी डोळ्याला लावायची आणि खेळायचं आहे.
हा बस.
Thanks.
Your reactions?
पट्टीचा कलाकार आहे.
हा पट्टीचा कलाकार आहे, याला पट्ट्यान चोपला पाहिजे. आता आलाय मिठाईचा बॉक्स घेऊन. हा बघा मिठाईचा बॉक्स, लाल बावटा,
फुलन
फुलंदेवी.
हा आहे ताराचा लुक. आज जरा नेट सोडून ट्रेडिशनल साडी दिलेली आहे. Thank you. हे आमचे मल्टी टॅलेंटेड कलाकार, आमचे मल्टी टॅलेंटेड कलाकार. मस्त रे. असं होतं का ते शिकल्यानंतर? <laughs> याचं तोंड सुजलंय बघा. <laughs> या दोघांना काहीतरी होत आहे. काय होत आहे तुम्हा दोघांना? हा, कसं?
कर असं असं कर. पीके मूवीच आहे. स्टेप कशी वियर्ड आहे.
कशी आहे?
असं कर असं. अरे हो यार, हे मला अजून समजलं.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ई
सबस्क्राईब करा, लाईक
सबस्क्रिप्शन करा.
वो क्या था आनंद का?
सबस्क्रिप्शन.
सस्पेस किस करो. बाबा डोळ्यावर पट्टी बांधून इंटरव्ह्यू देतात. आता मानसीकडे जाऊ. मानसी, तुला दिसतंय? हे किती आहेत? हे किती आहेत? हे किती आहेत?
3.5.
चुकलंय, अडीच आहे, अडीच. हे 3.5 आहेत. <laughs> हे अडीच आहेत, अडीच. डोळे कसे तरी झाले ना?
माझे एक तर लॅशेस हे मोठे आहेत ना, त्यामुळे ते कपडा लागतो.
हा. बाबांची पट्टी थोडी फनी आहे. बाबांची पट्टी. एक्झॅक्टली तुला
डोळे उघडायला नाही जमत.
ताराची पट्टी ओपन झाली. चिटिंग करते तारा. ह्याचे डोळे मस्तकात आहेत म्हणून ह्याची पट्टी वर आहे. ह्याचे पण डोळे मस्तकात गेलेत म्हणून ह्याची पण पट्टी वर आहे. दादाची पट्टी, तुझी पट्टी खाली खाली आहे.
ती घसरली.
ताईला बघून आउच.
घसरली.
ठीक आहे. मगाशी गुरुचा जोक ऐकला का? आज मी पट्टीचा कलाकार होणार आहे आणि त्याने पट्टी बांधली.
पट्टीने पण हे सोडली त्याची साथ.
आणि आता एक असा सिक्वेन्स झालाय जिकडे हे सगळे हंडी फोडायला जातात, मी सावलीला मारायला जाते, मग आजी मला बसवतात की तू नाही खेळायचं आणि मग that's how Savali Sarang ही हंडी फोडतात. पण मला गेममधून आउट करून टाकलं या बबलूने आणि आजीने आउट केलं. कसं बोललास मला? You
तुम्ही काय झालं, का आउट केलं?
आउट.
ती सावलीला मारायला
मारायला जाते, आजी बघतात. मम्मी म्हणते मला अंदाज नाही आला, तर त्या म्हणतात हो का, मला सांगते अंदाज नाही आला. आता मी रूममध्ये गेलेले, मला एक काम होतं, म्हणजे मला माईक आणायचा होता. ही आमची लिफ्ट आहे. आता मी लिफ्टमध्ये चालले, जाणार आता मी फर्स्ट फ्लोअरला. हा आहे सत्या.
सत्या दाखवत होते मी तुम्हाला, पण तेवढ्यात लिफ्ट लागली. तर फर्स्ट फ्लोअरला मला जायचं आहे. मी आले फर्स्ट फ्लोअरला. शूट सुरू असेल तर मी बंद करते. नाही, काही शूट सुरू. मस्त आहे. हे माझ्या तोंडापर्यंत आलेलं. हा, आता नितांत सुंदर झालं असतं माझं. तर ना सेटवर जनरली खूप आवाज असतो, त्यामुळे मग मी माईक घेऊन आले, कारण जर मी ब्लॉगिंग केलं आणि जर ते कवर झालं, म्हणजे व्हिडिओ कवर झाला आणि ऑडिओ नाही झाला तर मला खूप वाईट वाटेल, म्हणून मी माईक घेऊन आले आणि आता मी परत शूट करणार. हे बघा, ही अशी तयारी सुरू आहे सेटवर. आता लाइटिंग होत आहेत, क्लोजचे लाइटिंग. हे आहेत आपले साजिद दादा. एक मॅगी दोघे बनाके मॅगी. हां, दिवसभर खूप पाऊस पडला, खूप क्रेविंग झालं काय काय खायचं, पण शेवटी Maggi is the ultimate solution. तर मी त्यांना म्हटलं की प्लीज एक मॅगी बनवून देता का? ते म्हणाले हो. तर आता मॅगी झाली की ते येतील घेऊन. ये हा रोहन आलेला आहे आपल्याकडे टचअप करायला. रोहन, तेरा ये लुक सच में अच्छा लग रहा है, अब तू ऐसे ही रख. हा आहे सत्या. हे दोघं सेम दिसतात जरा बघा, म्हणजे हाईट, बॉडी आणि दोघं एकाच जागेवर, नाला सोपारा. हा है सत्या, रोहनचा बॉस है. सत्या, इसको सिखाते हुए दिक्कत नहीं हुई आपको?
नहीं मैम, कोई सिखाने में कोई दिक्कत नहीं हुआ. ये नहीं बोलना था, रुक जाओ जरा। <laughs> मुझे पूछा, मैं बोलूँगा. तो सिखाने में कोई अच्छा असिस्टेंट अच्छा है इसमें, मतलब जूनियर है मेरा, अच्छा सीखा है इसने, अटेंड उटेंड करना सिखाया अभी मैंने इसको. करेगा, अच्छा करेगा, अच्छा करेगा, अच्छा करेगा.
बस हो गया, चलना टचअप.
Satya, thank you so much कि आपकी वजह से उनको अच्छा मेकअप आर्टिस्ट मिला.
चाहता हूँ मेरे वैसे लोगों को काम मिले, इन लोग को काम मिले, लोग काम करें. सड़क से उठा के स्टार बनाया मैंने, सड़क से उठा के स्टार बनाया.
Over acting.
<laughs> हे दोघं ऍक्च्युली एकत्र शिकलेत, म्हणजे खरंच सत्याने शिकवलंय ना त्याला? नाही, ऍक्च्युली सत्याने नाही शिकवलंय, हे एकत्र शिकलेत, पण सत्या कायम म्हणतो की मैंने इसको सिखाया, मैंने इसको सिखाया असं. एनिवे, आता सीन लागतोय, त्यामुळे मी पटकन टचअप करून घेते आणि मग भेटते पुन्हा तुम्हाला. आता टचअप होतोय माझा फॉर my close. आणि आता मी मॅगी सांगितलेली दादांना, त्यांनी आणून दिली. मला तेव्हा लक्षातच आलं नाही की ब्लॉग करायचा आहे, पण आता आम्ही सगळ्यांनी मिळून ती मॅगी खाल्ली आहे. अँड आता सगळ्यांचं कटिंग कटिंग सुरू आहे, क्लोज क्लोज सुरू आहे. आणि हे कटिंग झालं की माझा पुढे एक सीन आहे जो रात्री होणार आहे. आणि आता वाजलेत 6:20. आता झालाय ब्रेक, मी चालले रूममध्ये, बघूया नाश्ता काय आलाय. तिकडचं शूट तर तुम्ही पाहिलंच, आम्हाला खूप मजा आली शूट करताना, म्हणजे ते हंडी फोडणं किंवा मला आउट करणं तिकडून. अरे साजिद दादांचा केवढा आवाज आहे. आणि आता जाऊया आपण रूममध्ये. मानसीजी इकडे आहेत, मी शोधून शोधून.
तुम्ही पाहिलं ना किती गंमत केली आम्ही, खूप मजा केली आहे. अँड अशा पद्धतीने हा सिक्वेन्स संपतोय. म्हणजे बाकी ते मटकी फोडायचे शॉर्ट्स वगैरे नंतर होणार आहेत.
आता आम्ही हंडी फोडतोय.
हे बाई, इथे हंडी लागेल तुझी काठी बाबांच्या डोक्यावर. तू नाही हंडी फोडत आहे का?
ती हिरोईन आहे ना, तिला फोडायला देत आहे.
हो. हिरवीन.
फोड़ने वाला है.
याद आया, याद आया. हा सिक्वेन्स संपलाय. चालले मी रूम मध्ये, कारण आम्हाला सांगितलंय सगळे रूम मध्ये बसू शकतात. दादा इधर हो जाओ. तर चालले मी आता रूम मध्ये. बाबा, हे बघा, इकडे समोर आयडिया बाजचं शूट चालतं. So that's golden house and that's white house. आणि आशिष दादाचं म्हणणं आहे की तुला अंधारात काय दिसतंय, पण मी ते व्यवस्थित शूट करते.
Are you Batman?
I am not. आलो बाबा आता रूमकडे. एक माझा आणि आशिष दादाचा सीन आहे. ॲक्च्युली नाश्ता ब्रेकमध्ये आम्ही काही खाल्लेलं नव्हतं, कारण पराठा आलेला, तर मला तो पराठा खायचा नव्हता आणि मानसी पण नाही खात, आशिष दादा पण नाही खात इथला पराठा, कारण तो पराठ्याच्या नावाखाली आलू नसतंच, फक्त आटा पराठा असतो. आता आम्ही काय मागवलंय ते मी तुम्हाला दाखवते आणि मानसी तुम्हाला सांगेल की काय काय. आशिषजी.
This is trio mushroom soup for us.
okay. Trio.
The trio. <laughs> And this is mushroom crystal momos. Dim sum.
Wow, आता खाऊन बघूया. आणि त्याच्यासोबत आली आहे चॉपस्टिक. दादा, तुला येतं चॉपस्टिकने खाता?
नाही.
तुला येतं? एकदा खाऊन दाखव ना प्लीज.
म्हणजे लर्नर आहे मी.
हा, म्हणजे दाखव ना. मेरे को तो बिल्कुल भी नहीं आता, मुझे तो बिल्कुल भी नहीं आता.
प्रो नाही आहे.
So I just want to बघूया आता चॉपस्टिकने आपण.
खाते मी आता.
अच्छा, ओके, गुड या. मला तर अजिबातच ते चॉपस्टिक येत नाही. चॉपस्टिकने ट्राय करूया. ओके.
देणे घेऊ?
नाही नाही, मी जस्ट असं असं पकडायचं आहे. मी मोमोजची वाट लावेन.
नाही, हे इथे पकडायचं.
ओके.
ही वाली अशी इथे पकडायची.
हां हां.
त्याच्या खाली हे दोन ठेवायचे. हे मधलं बोट मध्येच ठेवायचं.
ते हलत नाही म्हणून, बाकी काही नाही, नाही तर ते हलत
नाही, ते मेन हलतं इनफॅक्ट,
नाही.
अच्छा.
नाही, ते इथून काढता येत नाही म्हणून.
म्हणून ते. आणि मग त्याचा सपोर्ट, मिडल फिंगरचा हा सपोर्ट घेऊन हे असं असं.
ओके. ओ, अपने को नहीं जमे, आपण हात से. ते डिमसम्स ट्राय करून बघूया ते कसे. Let's just try this. Yum आहेत, यम. आणि आता जन्माष्टमीचा चंक संपलेला आहे. आता मी दुसऱ्या सिक्वेन्ससाठी रेडी झाले. एक राजकुमार दादा आणि माझा एक सीन आहे, सो त्यासाठी मी रेडी होते. मी रेडी झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण लुक दाखवेन.